संपूर्ण देशात केवळ एका जिल्ह्यासाठी ऐतिहासिक अशा सोलापूरच्या हुतात्मा नगरीत निर्माण झालेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने गेली 2 दशकात सोलापूर जिल्ह्यातील उच्च शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी निश्चितच महत्त्वपूर्ण योगदान दिल्याचे गौरवोद्गार राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती रमेश बैस यांनी काढले. तसेच पुढील 10 वर्षाच्या काळात सोलापूर विद्यापीठाने प्रगती साधून देशातील पहिल्या 10 विद्यापीठामध्ये येण्यासाठी प्रयत्नशील राहावे, असे आवाहनही बैस यांनी केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या 19व्या दीक्षांत समारंभात ऑनलाईन पद्धतीने बैस यांनी मार्गदर्शन केले. यावेळी पद्मविभूषण प्राध्यापक एम. एम. शर्मा, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, कुलगुरू प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, डॉक्टर मलिक रोकडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या समारंभात 9943 विद्यार्थ्यांना पदवी, 46 जणांना PhD तर 59 जणांना सुवर्णपदके देण्यात आली.